नमस्कार, मी ज्योती, अंकिता क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जयपुरी कॉटन ड्रेसेसचं सिलेक्शन पाहणार आहोत. तर माझ्याकडे जयपुरी ड्रेसेस आलेले आहेत, ज्याची कलर आणि श्रिंकेजची गॅरंटी राहते आणि आपण आज दिवाळी निमित्ताला डिस्काउंट पण देणार आहोत. हा फर्स्ट ड्रेस आहे. पिस्ता कलरमध्ये ड्रेस आहे मुलींनो. याला लेसचं डिटेलिंग वर्क आहे आणि गळ्याला पण गोटापत्तीचं लेस आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, हे पाहू शकता. कलर आणि श्रिंकेजची गॅरंटी राहणार आहे. बाजूलाही त्यांनी वर्क दिलेला आहे, पाहू शकता, बाजूला वर्क आहे. मी घातलेत असे पण सिल्कमध्ये ड्रेस मिळतील, पण आज आपण कॉटनचे ड्रेस पाहतोय. ड्रेसच्या कुर्तीच्या खालच्या साईडला पण एक ड्रेस लेसचा असं डिटेलिंग दिलेलं आहे. सर्व ड्रेस ब्रँडेड आहेत. हा अडीच मीटरचा दुपट्टा राहणार आहे आणि ही त्याची पॅन्ट आहे. एम टू ट्रिपल एक्सेल मध्ये हे ड्रेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला हवं आहे त्यांनी screenshot घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. हे पहा, पॅन्टला पॉकेट पण राहणार आहे. पॉकेट दिलेले आहेत पॅन्टला दोन्ही साईडला मुलींनो, तर तुम्ही हे परचेस करू शकता आपल्याकडं. हा सतराशे रुपयाचा ड्रेस आहे, वन थाउजंड सेवन हंड्रेडचा, पण तुम्हाला हा डिस्काउंट प्राइसमध्ये वन थाउजंड फाय हंड्रेडला फ्री शिपिंग मिळणार आहे आणि कलर आणि श्रिंकेजची गॅरंटी आहे. तर आपण आता सेकंड कलर पाहूया. हा सेकंड कलरचा ड्रेस आहे. हा ब्ल्यू कलरमध्ये येणार आहे तुम्हाला. हे पहा, खूप सुंदर असं सिलेक्शन आहे आपण आणलेलं. व्ही नेक मध्ये आहे हा. ह्याला व्ही नेक आहे, तुम्ही पाहू शकत असाल तर. थ्रेड वर्क आणि याच्यावरती मिरर वर्क पण आहे. एम टू ट्रिपल एक्सेल यामध्ये पण तुम्हाला साईज मिळणार आहे. ही ओढणी आहे आणि ही पॅन्ट आहे. आणि हा ड्रेस मात्र आपल्याकडं वन थाउजंड सेवन हंड्रेडचा one thousand five hundred free shipping मिळणार आहे. प्रत्येक ड्रेसची डिटेल मी तुम्हाला देत आहे. प्रत्येक ड्रेसची किंमत वेगळी आहे. तर ज्यांना कुणाला हवं आहे त्यांनी screenshot घ्यायचा आहे आणि हा, आपण अ, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मात्र त्याची सगळी माहिती देणार आहे. तर तिथं तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये माहिती असल्यामुळे विचारू शकता तुम्ही. हा लेव्हेंडर कलरमध्ये आहे. ज्या कोणी लेडीजला बुटीक स्टाईल ड्रेस हवेत आणि प्युअर कॉटनमध्ये हवे आहेत, जे ब्रिदेबल फॅब्रिक असतं, तसे ड्रेस आहेत हे सगळे. हे तुम्ही पाहू शकता. याच्या नेकला मात्र थ्रेडवर्क आहे, संपूर्ण थ्रेडवर्क आहे. आणि हे बाजूला जे तुम्हाला दिसतंय हे पेंटिंग नाही, हे ड्रेसमध्येच आहे, त्याच्यामुळे हे जाणार नाही. तुम्ही कसंही वॉश करू शकता. मशीन वॉश केलं तरी चालणार आहे. कुठलंही श्रिंकेज नाही, एक पर्सेंट पण श्रिंकेज नाहीये. हे लास्टला पण असं त्यांनी कुर्तीच्या खाली पण हे डिटेलिंग दिलेलं आहे. एकदम सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. आणि अ, हा मात्र ड्रेस तुम्हाला वन थाउजंड थ्री हंड्रेडला फ्री शिपिंग मिळणार आहे. ही त्याची पॅन्ट आहे. हे जयपुरी पॅटर्न असल्यामुळं एक साईज पॅन्ट मोठीच दिलेली असती. हा जे मोठा आहे त्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल राहणार आहेत हे ड्रेस. आणि हे इथं तुम्हाला मात्र दिसतंय की ह्याला हुक दिलेलं आहे, म्हणजे आपण हँगरिंगचं हुक दिलेलं आहे. हे ब्रँड देतं, लोकल ड्रेस देत नाही. लोकल मॅन्युफॅक्चरर हे बनवत नाही. बारीक असं डिटेलिंग आहे ह्याला, त्याच्यामुळे तुम्ही हे कलर आणि श्रिंकेजची गॅरंटी असल्यामुळे हे ड्रेस तुम्ही परचेस करू शकता. हा येलो कलरमध्ये ड्रेस आहे. हे पहा, प्युअर ताज कॉटनचं कॉटन आहे आपल्या सर्व ड्रेसचं. हा गळा मात्र असा राहणार आहे. इथं छोटासा गळा असल्यामुळे इथं डिटेलिंग दिलेलं आहे त्यांनी. मिरर वर्क आणि गोटापत्तीचं वर्क आहे याला. एकदम सॉफ्ट असं मटेरियल राहणार आहे. एम टू ट्रिपल एक्सेल याच्यामध्ये पण साईज राहणार आहे. हा दुपट्टा आहे आणि ही पॅन्ट आहे. प्रॉपर पॅन्ट बसतात ह्या. तुमची जी साईज आहे त्या साईजनुसार तुम्ही ऑर्डर करू शकता. हा ड्रेस वन थाउजंड थ्री हंड्रेडचा अकराशे रुपये, इले अकराशे रुपयाला तुम्हाला फ्री शिपिंग हा ड्रेस जाणार आहे आपल्याकडून. Screenshot घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे मुलींना. हा पुढचा ड्रेस आहे. ह्याला मात्र इथं त्यांनी गॅदर दिलेले आहेत. व्ही नेक मध्ये हा ड्रेस जाणार आहे. प्युअर ताज कॉटनचं कॉटन आहे. हा ए लाईन नाहीये, हा फ्रॉक स्टाईल आहे. आणि याच्यावरही तुम्हाला दुपट्टा आणि पॅन्ट मिळणार आहे. हा पण ड्रेस तुम्हाला सतराशे पन्नास रुपयाचा पंधराशे रुपये, वन थाउजंड सेवन हंड्रेड फिफ्टी रुपीजचा वन थाउजंड फाय हंड्रेडला तुम्हाला हा ड्रेस जाणार आहे. आता आपण पुढचा ड्रेस पाहूया. हा ड्रेस आपल्याकडे सर्वात जास्त सेल आउट झालेला आहे. आपण बऱ्याच वेळा हा ड्रेस परत परत भरलेले आहेत हे ड्रेस. तर हा पिस्ता कलरचा ड्रेस आहे. ह्या ड्रेसला असं त्यांनी डिझाईन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
ही त्याची पॅन्ट आहे आणि ही ओढणी आहे. हा ड्रेस तुम्हाला वन थाउजंड सिक्स हंड्रेडचा वन थाउजंड थ्री हंड्रेड रुपीजला फ्री शिपिंग जाणार आहे. याच्यामध्ये हा दुसरा कलर आहे, मी हा ओपन करून नाही दाखवत आहे. त्याच डिझाईनमध्ये हा सेकंड कलर आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हा लॉंग गाऊनमध्ये ड्रेस पाहणार आहोत. ड्रेसला सुंदर असं डिटेलिंग आहे, हे पहा. कलर आणि श्रिंकेजची गॅरंटी राहते ह्या ड्रेसची, सर्वच ड्रेसची राहते. हा ड्रेस पाहू शकता तुम्ही. हा व्ही नेक मध्ये ड्रेस आहे आणि सर्व थ्रेड वर्क केलेला आहे. खूपच सुंदर असा डिटेलिंग आहे, तुम्ही पाहू शकता. तसंच त्यांनी हे खालच्या साईडला पण आपण बनवून घेतलेलं आहे. ह्याला लेस वर्क आहे आणि थ्रेड वर्क पण आहे. खूपच सुंदर असा ड्रेस आहे. ही त्याची पॅन्ट आहे आणि ओढणी मात्र त्याला त्यांनी ऑर्गेन्झाची दिलेली आहे, ज्या संपूर्ण ओढणीलाही तसंच काम केलेलं आहे. हा टू थाउजंड नाईन हंड्रेडचा ड्रेस तुम्हाला दोन हजार पाचशे टू थाउजंड फाय हंड्रेडला फ्री शिपिंग जाणार आहे मुलीं मुलींनो. हे पहा, हा ए लाईन मध्ये आहे. हा संपूर्ण ड्रेस असा राहणार आहे. हे बघा, याला दोन्ही साईडला असं काम आहे. हा गळ्याला त्यांनी एक पॅचवर्क दिलेला आहे आणि संपूर्ण ड्रेसवर पेंटिंग सारखं काम आहे, पण हे जाणार नाहीये, तुम्ही कसंही वॉश करू शकता. बाजूला त्यांनी अशी लेस वर्क दिलेलं आहे, हे पाहू शकता. याला मात्र पॅन्ट तुमची थोडीशी डिझायनर पॅन्ट दिलेली आहे, हे पाहू शकता. ह्या पॅन्टला लेस वर्क आहे. ही पॅन्ट ह्या ड्रेसवर तर घालू शकता, पण आणखीनही तुमच्याकडे काही कुर्ते असेल तर त्याच्यावर तुम्ही वेअर करू शकता. हा त्याला कोटा चेक्सचा दुपट्टा आलेला आहे, कोटा चेक्सचा दुपट्टा आहे हा. आणि ह्या ड्रेस पण वन थाउजंड सेवन हंड्रेडचा वन थाउजंड फाय हंड्रेड, सतराशे रुपयाचा पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला हा ड्रेस येणार आहे आणि फ्री शिपिंग येणार आहे. तरी तुम्ही बुक करू शकता हे. हा त्यातला ब्ल्यू कलर आहे. ब्ल्यू कलरमध्ये पण आपल्याकडं एम टू ट्रिपल एक्सेल अशी साईज मिळणार आहे. तर हा सिल्कमध्ये आहे, जसं मी वापरलंय घातलेला आहे अशातलाच आहे. फुल डिझाईन वेगळी, डिटेलिंग छान आहे याच्यावरती. कलर पण खूपच सुंदर कलर आहे, हा पाहू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असा ड्रेस आहे. संपूर्ण मिरर वर्क आहे. हे काचेचं वर्क केलेलं आहे, गोटापत्तीचं वर्क आहे याच्यावरती प्युअर मध्ये आणि सर्व ड्रेस ब्रँडेड आहेत, तुम्ही हे घेऊ शकता.
ह्या ड्रेसला मात्र अस्तर असणार आहे तुम्हाला आतमधून. लाइनिंग दिलेलं आहे त्यांनी. बाजूलाही गोटापत्तीचं काम केलेलं आहे. हा सिल्कमध्ये ड्रेस जाणार आहे. हा त्याचा दुपट्टा आहे आणि ही पॅन्ट आहे. पॅन्टलाही गोटापत्तीचं लेसचं वर्क आहे. हा ड्रेस टू थाउजंड थ्री हंड्रेड फिफ्टीचा ड्रेस तुम्हाला दोन हजार रुपये टू थाउजंडमध्ये फ्री शिपिंग हा ड्रेस आपल्याकडून जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात शिपिंग फ्री राहणार आहे. हा मरून कलरमध्ये ड्रेस आहे, चॉकलेटी रंगामध्ये. तर हा एक आपण पाहूया. हे पहा, संपूर्ण कॉटनचं जयपुरी वर्क आहे ड्रेसवर. हा बघा असा राहणार आहे. याला दोन कलरमध्ये त्यांनी बनवलेले. व्ही नेक आहे हा ड्रेस. हा पण वन थाउजंड सेवन हंड्रेडचा वन थाउजंड फाय हंड्रेडला हा दुपट्टा आणि ही पॅन्ट राहणार आहे. सर्व ड्रेसची कलरची श्रिंकेजची गॅरंटी राहते. बारामतीमध्ये असाल तर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि ज्या कोणी माझ्या मैत्रिणी ऑनलाईन पाहत असतील तर त्यांनी ऑनलाईन ह्या ड्रेसची बुकिंग करायची आहे. तुमची साईज सांगा, ड्रेस तुम्हाला फ्री शिपिंग पूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण महाराष्ट्रात आपण फ्री शिपिंग देणार आहोत. आणि ज्या कोणी लेडीजला आणखीन काही कलेक्शन पाहायचंय त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय की आम्हाला हे हे पाहायचंय, तर आपण तुम्हाला ते अवेलेबल करू किंवा देऊ. आणि अ, जे कोणी मैत्रिणी माझ्या पहिल्यांदा पाहत असतील त्यांनी कमेंट करायचे, लाईक करायचे आणि शेअर करायचे, सबस्क्राईब करायचे. धन्यवाद. Ankita creation, Baramati.